लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, जीवा हा नंदिनीला ऑफिसला सोडतो आणि तो विचारतो, तुला आनंद विहारमध्ये उशीर झाल्याबद्दल कोणी काही बोलत नाही का? तेव्हा नंदिनी त्याला उत्तर देते, आनंद विहार आणि घरामध्ये मीच बॉस आहे. आणि ती त्याला बाय करते आणि तो गेल्यानंतर ती विचार करते, बरे झाले आज यांना बाहेर जायचं आहे, नाहीतर आज घरामधलं सेलिब्रेशनबद्दल यांना समजलं असतं. त्यानंतर आपण का आपण पाहतो नंदिनी ही पार्थला फोन करते आणि त्याला बोलते, आपण काव्याने जीवाला असे अंधारात ठेवायला नको आहे, आपण त्यांना सर्व सांगायला हवे. आणि तेव्हा पार्थ देखील आश्चर्यचकित होऊन विचारतो, काय ते, कशाबद्दल बोलताय? आणि नंदिनी बोलते, आजच्या सेलिब्रेशनबद्दल. त्यानंतर आपण पाहतो पार्थ जीवाकडे जातो आणि जीवाला बोलतो, सर देसाईकडून मीच तुला निरोप पाठवला होता, मला तुला भेटायचं आहे आणि महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी. तू आणि काव्या असे तू बोलून टाकतो. तेव्हा जीवा हा घाबरतो आणि तो बोलतो, मी आणि काव्या काय, आमचं काय? तेव्हा पार्थ पुढे बोलतो, तुझं आणि काव्याचं नक्की चाललंय तरी काय? आणि तेव्हा जीवा हा अतिशय घाबरतो. पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या, जीवा, पार्थ, नंदिनी कशा प्रकारे घरामध्ये सेलिब्रेशन करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.